नमस्कार. राज्यातील या जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस कोसळणार, हवामान विभागाचा इशारा. राज्यात मान्सून दाखल झाला असून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. येथून पुढचे चोवीस तास अतिशय महत्त्वाचे असून दक्षिण कोकण, उत्तर कोकण, दक्षिण उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर मध्य महाराष्ट्र आज आणि उद्या कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आला असून नागरिकांना घराबाहेर पडू नये. पुढील काही तासांमध्ये मुंबई, नगर, उपनगर, पालघर, अहमदनगर, नाशिक आणि सोलापूर, सांगली या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबई, पालघर, अहमदनगर, नाशिक, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.